महायुतीकडून परभणी लोकसभेसाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून परभणी लोकसभेसाठी महायुतीकडून कोणता उमेदवार असेल यासाठी महायुतीतील लोकसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांबद्दल परभणीकरांमध्ये खूप चर्चा होती. संभाव्य उमेदवार आपापल्या पक्षातील नेत्यांना भेटीगाठी करण्यासाठी उमेदवारांचे खूप प्रयत्न चालू होते. मागील सहा महिन्यांपासून राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे परभणीमधून लोकसभा निवडणूक लढणार अशी चर्चा ऐकायला मिळत होती. लोकसभेच्या आचारसंहितेच्या पूर्वी राष्ट्रीय समाज पक्षाकडून परभणीमध्ये भव्य महामेळावा घेऊन परभणीतील लोकसभेची जागा ही रासपला असावी यासाठी मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले होते. संभाव्य उमेदवाराच्या अटकळीमध्ये आज तीस मार्च रोजी महायुतीकडून राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवजी जानकर यांना अधिकृतरित्या परभणीच्या लोकसभेचे उमेदवार म्हणून महायुतीकडून जा जाहीर उमेदवारी करण्यात आलेली आहे. या उमेदवारी जाहीर होताच राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्या परिसरामध्ये एकत्र येऊन एकमेकांना पेढे भरवत फटाके फोडून हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी पक्षातील पदाधिकारी व बहुसंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणीमध्ये येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये पक्ष आदेश आल्याप्रमाणे उमेदवारी अर्ज भरल्या जाणार आहे. आमदार रत्नाकर गुट्टे आणि सर्व चारी पक्षाचे भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनाचे सर्व पदकारी पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन नियोजन करून शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज भरण्याचं ठरलेलं आहे. निश्चितच परभणीमध्ये आता परिवर्तनाचं वारं सुरू झालेलं आहे आणि महादेव जानकरांच्या स्वरूपामध्ये परभणीचा बदल घडण्याची संधी परभणीकरांना मिळणार आहे. तर माझं सगळ्या परभणीकरांना आव्हान आहे की निश्चितच येणाऱ्या लोकसभेमध्ये परभणीच्या विकासाचा जर बदल करायचा असेल तर महादेव जानकर साहेबांच्या पाठीमागे आपल्याला उभं राहणं अति महत्त्वाचं आहे.
सर, निवड.